जिल्ह्यात विविध ठिकाणी ड्रिल संपन्न केंद्र सरकारने युद्धजन्य परिस्थितीत देशाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने मॉक ड्रिल करण्याचे सर्व राज्यांना निर्देश दिले होते त्याच अनुषंगाने युद्धजन्य परिस्थिती उद्भवल्यास कमीत कमी वेळेत अधिकाधिक नागरिकांपर्यंत मार्गदर्शन आणि मदत पोहोचविण्यासाठी खबरदारी घेण्याच्या दृष्टीने दक्षता म्हणून जिल्ह्याभरात विविध ठिकाणी एकाच वेळी मॉक ड्रिल घेण्यात आले आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास जीवितहानी टाळण्याच्या दृष्टीने सादर करण्यात आलेले विविध प्रात्यक्षिके देखील सर्वांनाच उपयोगी पडणार असल्याचे जिल्हाधिकारी अनिल पाटील म्हणाले केंद्र सरकारच्या निर्देशाप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित मॉकड्रिलच्या समारोप प्रसंगी जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले आपल्याला माहिती आहे की काल रात्री आपला पाकिस्तानच्या नऊ ठिकाणी स्ट्राईक करून आपल्या इंडियन आर्मीने काम पूर्ण तमाम केलेलं आहे त्याचा प्रिपरगेशन किंवा त्याचा बदला म्हणून कदाचित आपल्याकडे पाकिस्तानकडून अटॅक होऊ शकतो तर या अनुषंगाने आपली काय तयारी आहे सामान नागरिक आपण कसं त्याला फेस करायचं आहे हा एक उद्देश आपल्या या माउंटेन घेण्यामागे होता आपल्या लोकांनी मार्ग बघितलंच होता की कसं मी ऑपरेशन करायचं आहे किंवा जखमी झाल्यावर हो किंवा काय काय का, का करायचं आहे कसं आपल्याला स्वतःला हेड करायचं आहे कुठून लपलं जागा कुठं असल्या पाहिजेत त्यामुळे मोकळ्या जागेत सगळ्यांनी यावं अशी अपेक्षा नसते या वेळेला आपण जिथे जिथे चांगली इमारत आहे जी स्ट्रॉंग इमारत आहे त्या इमारतीमध्ये आज जाऊन थांबावं थांबताना पिलरच्या जवळ थांबावं खिडकीजवळ थांबू नये दरवाजा थांबू नये आणि आपण सेफ राहावं मग सिग्नल जसं आपला मिळाला आपल्याला की जो थांगा। थांगा इंटरप्रिटेन सिग्नल होता पहिला भोंगा की त्याचा स्ट्राईक झाला म्हणून तो भोंगा आपल्याला वाजवला होता शेवटचा भोंगा म्हटला तो स्ट्रेट सरळ वाजला भोंगा एक सारखा एक सारखा म्हणजे आपलं काम सगळं स्ट्राईक संपलेलं आहे आपण आता बाहेर यायला हरकत नाही बाहेर आल्यानंतर आपण काय काय करायची ऍक्टिव्हिटी हे पण आता आपल्याला सगळ्यांना दाखवलेलं आहे मला अशी अपेक्षा आहे की या पद्धतीने जर आपल्याकडे काही अटॅक झाला किंवा याच्याबरोबर आता मी अटॅक्स सोडून द्या पण नैसर्गिक आपण सुद्धा आपल्याला याचा उपयोग होऊ शकतो नॅचरल कॅनमडी मध्ये पण पाऊस पूर आला किंवा कुठं आग लागली तर आपण त्यांना कसं वाचायचं आहे आणि आपल्याबरोबर बाकी साथीना कसं आपल्याला जगवायचं आहे या गोष्टी समजाव्या म्हणून आपण हा माउंकड्रीचा कार्यक्रम घेतला होता तो झाला झालाय असं मी जाहीर करतो आणि साधारण आठ रात्री आठ वाजता आपल्याला ब्लॅकआउट करणार आहोत आपण देवगड वेंगुर्ला आणि मालवण या शहरामध्ये ब्लॅकआउटचा उद्देश असा आहे की त्याच रात्रीच्या दिवशी आपण शत्रूला आपली मुवमेंट कुठे आहे कळू नये सगळ्या लाईट बंद असा मग या ठिकाणी वस्ती आहे किंवा या ठिकाणी गर्दी जमलेली आहे किंवा या ठिकाणी व्हेकल मुवमेंट आहे ते त्यांना कळू नये म्हणून आपण सगळ्यांनी ब्लॅकआउट करायचं आहे आणि ब्लॅकआउटचा अर्थ तो पूर्ण अंधार करायचा अशी अपेक्षा आहे पण काही वेळेला आपल्याला समजा अति अत्यंत काय गरजेचं काम करायचं असेल तर डीम लाईट मध्ये आपल्याला काम करता आलं पाहिजे बॅटरी आपल्याला वापरायची नाही बॅटरी वापर खाली त्याचा तोंड पाहिजे वरती लाईट लाईट वरती जाणार नाही अशी व्यवस्था करावी जेणेकरून शत्रूला आपला मुवमेंट किंवा आपण आपली जागा त्यांना कळलं नाही पाहिजे व्हेकल्सने आपल्या लाईट्स बंद केल्या पाहिजेत गाड्या थांबल्या पाहिजे एका ठिकाणी किंवा त्या हळूहळू त्या मूव्ह केल्या पण लाईट विदाऊट लाईट मूव त्यांना त्यांनी केल्या पाहिजेत मुवमेंट त्याच्या त्यामुळे या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला व्हावी आपत्तीच्या काळामध्ये आपण कसं आपली वाहून हिरव कसा असावा वाहून कसं असावी आणि आपण लोकांना कसं मदत करू शकू हेही बघायचं आहे कारण आपण आपण संपल्यानंतर जे कॅज्युलिटीज आहेत किंवा जे जखमी झाले लोक जे आहेत त्यांना आपल्याला जीवन त्यांना द्यायचं असेल तर आपल्याला त्यांना कशी मुवमेंट करायची आहे त्यांना कुठे घेऊन जायचं आहे हॉस्पिटल कुठे आहे या सगळ्या माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे किंवा आपण फायर बॅटिंगचं कसं ऑपरेट करायचं आहे हे पण आपल्याला कळलं पाहिजे मशीनरी आपल्याला असते पण आपण वापरू शकत नाही कारण आपल्याला माहिती नसतं कसं वापरायचं जातील त्यामुळे ही जाणीव सगळ्यांना व्हावी म्हणून आपण हा आज घेतला होता आज तो पूर्ण झाला आहे धन्यवाद यावेळी अपर जिल्हाधिकारी रवी पाटील निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे उपजिल्हाधिकारी श्रीमती शारदा पवार श्रीमती आरती देसाई जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी श्रीमती राजश्री सामंत जिल्हा कोषागार अधिकारी श्री मेशराम आदी उपस्थित होते यावेळी केंद्रीय संरक्षण दल जिल्हा प्रशासन पोलीस आरोग्य अग्निशमन दल महाविद्यालयीन विद्यार्थी राष्ट्रीय सेवा योजना आणि नेहरू युवा केंद्राच्या वतीने आपत्कालीन परिस्थितीमध्ये काय करावे आणि काय करू नये याबाबतचे प्रात्यक्षिके देखील दाखविण्यात आले दुपारी चार वाजता मालवण वेंगुर्ला कणकवली देवगड तिलारी प्रकल्प तसेच ग्रामीण भागात देखील ड्रिल पार पडले नंबर वन निर्धार न्यूज सिंधुदुर्ग